तूळ राशीसाठी हा महिना जानेवारीचा 2026चा महिना तुमच्यासाठी कसा असणार आहे? सगळ्यात महत्त्वाचं आपण एनर्जीज पहिले चेक करूया की तुम्ही कोणत्या एनर्जीजमध्ये असणार आहात. ओके, तूळ राशी ज्यांची आहे तर ते कोणत्या एनर्जीजमध्ये या मंथमध्ये जानेवारी 2026मध्ये कोणत्या एनर्जीजमध्ये असणार आहेत. तुमच्यासाठी करिअर पण गायडन्स घेऊया, करिअर गायडन्स पण आपण चेक करूया, प्लस तुमच्यासाठी लव मेसेज पण आपण चेक करूया, तुमच्यासाठी काय मेसेज येतात आहेत ते चेक करूया. ओके, वाव, काय विचार करताय? लव विषयी विचार करताय. ओके, मला असं वाटतं की तुम्ही ना तूळ राशीवाले तुमच्या मनामध्ये वेगळाच विचार चाललाय तुमच्या पार्टनरसाठी. डेफिनेटली तुमच्याशी मेसेज रेझोनेट कसा होतोय बघा आणि मला डेफिनेटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा तुमच्याशी जर रेझोनेट झाला तर. ओके, मला असं वाटतं आत्ता सध्या तुम्ही जर मला विचाराल की तुम्ही कोणत्या सिच्युएशनमध्ये किंवा कोणत्या विचारांमध्ये या महिन्यामध्ये राहणार आहे, आत्ता सध्या पण तुम्ही हा विचार करता की तुमच्यासोबत पार्टनर तुमचा पाहिजे आणि तुम्ही पास्टच्या लाईफमध्ये जगताय. ओके, तुमच्या पार्टनरच्या आठवणींमध्ये, त्या मेमरीजमध्ये तुम्ही जगताय. तुमच्याशी मेसेज रेझोनेट जर झाला ना तर मला नक्की कमेंट्समध्ये लिहा. ओके, कारण दोन्हीही कार्ड मेसेज लवसाठी आलेले आहेत. ओके, आत्ता सध्या काही करिअरचा विचार नाही, काही नाही. मला असं वाटतं तुम्ही एक वेगळ्याच एनर्जीजमध्ये दिसताय, तूळ राशी आहे ज्यांची. ओके, मेमरीजमध्ये आहात, पार्टनरच्या आठवणींमध्ये आत्ता सध्या तरी मला दिसताय तुम्ही. ओके, तुमच्यासाठी करिअर कसं असणार आहे चेक करूया आणि मग लव मेसेज घेऊया तुमच्यासाठी. ओके, ज्यांची तूळ राशी आहे त्यांच्यासाठी करिअर कसं असणार आहे, करिअर त्यांच्यासाठी कसं असणार आहे, ज्यांची तूळ रास आहे त्यांच्यासाठी करिअर कसं असणार आहे, जानेवारीच्या महिन्यामध्ये करिअर कसं असणार आहे, जानेवारीच्या महिन्यामध्ये त्यांच्यासाठी करिअर कसं असणार आहे त्यांचं. ओके, करिअरला घेऊन थोडासा अपडाऊन इथं राहणार आहे तूळ राशीवाले. येस, मला तर वाटतं तुम्ही एक वेगळ्याच एनर्जीजमध्ये, लव विषयीच्या एनर्जीजमध्ये मला जास्त दिसत आहे. करिअरवर आत्ता सध्या मला असं वाटतं करिअरमध्ये काही खास गोष्टी मला दिसत नाही आहेत. थोडंसं टेन्स राहणार आहात, काही गोष्टींना मूव ऑन करणार आहात, काही गोष्टी नवीन स्टार्ट कराव्या का, त्या गोष्टींमध्ये जावं का, थोडासा असा विचार करताना मला दिसतंय. ओके, न्यू स्टार्ट करायचं आहे का तुम्हाला, असं काहीतरी एनर्जीज इथं येतात आहे मला. मला एक वाटते की तुम्ही ना आत्ता सध्या थोडंसं करिअरला घेऊन थोडंसं टेन्स आहात. ओके, टेन्स आहात म्हणजे खूप जणांचं असं नाही आहे, पण बऱ्याच जणांचं गोष्टी मूव ऑन करताय करिअरविषयी. मला असं वाटतं की सक्सेसफुली होत नाही आहे थोडं, त्याच्यामुळे थोडंसं तुम्ही थांबलाय त्या गोष्टींसाठी असं मला वाटतंय. वेट खूप करताय, पण मला न्यू बिगिनिंग येताना दिसते. ओके, मला असं वाटतं तुम्ही काही ना काहीतरी न्यू स्टार्ट ह्या ह्याच्यामध्ये नक्की करणार का, किंवा तुम्ही विचार तरी करणार न्यू स्टार्ट काहीतरी करण्यासाठी. तुमचं रिलेशन कसं असणार आहे आपण चेक करूया.
ज्यांची तूळ रास आहे त्यांचं रिलेशन ह्या महिन्यामध्ये कसं असणार आहे? त्यांचं रिलेशन कसं असणार आहे या महिन्यामध्ये? ज्यांची तूळ रास आहे त्यांचं रिलेशन कसं असणार आहे या महिन्यामध्ये? ओके, टॉवर मुवमेंट, थोडासा टॉवर मुवमेंट येतोय. Okay, four of cups. Okay, मला असं वाटतं की तूळ रास ज्यांची पण आहे ना, फर्स्ट कार्ड डेव्हिल आलं आहे. ओके, मला असं वाटतं की तुमच्या लाईफमध्ये बरीच उथलफुथल झाल्या सुरुवातीच्या मोमेंटमध्ये झालेले आहे. 2025मध्ये खूप उथलफुथल झालेलं आहे, टॉवर मुवमेंट पण आलेलं आहे. पण 2026मध्ये जानेवारीमध्ये तुमच्यासाठी खूप छान गोष्टी येताना दिसते, कारण तुम्ही ज्या मेमरीजमध्ये, ज्या आठवणींमध्ये आहात ना, त्याच्यावरून पण मी तुम्हाला सांगू शकते. ॲक्शन घेण्याचा प्रयत्न करताय, तुमच्या पार्टनरकडे जाण्याचा प्रयत्न करताय आणि फास्ट एका गोष्टींमध्ये त्या थिंकिंगमध्ये राहताय आत्ता सध्या तरी. ओके, इमोशनली कंट्रोल आणि बॅलन्स मला असं वाटतं की तुमच्यासाठी डेफिनेटली येईल. गायडन्स चेक करूया तुमच्यासाठी काय असणार आहे. तर ओके, इमोशनल बॅलन्स आणि कंट्रोल पण डेफिनेटली तुमच्यासाठी येताना मला व्यवस्थित दिसतोय. ओके, तुम्ही करणार आहात ह्या गोष्टींमध्ये होता ॲज अ पास्ट. ओके, तर आता तिथून तुम्ही पुढे जर बघितलं तर तुमच्यासाठी चांगल्या गोष्टी येतात आहे. जसं करिअरमध्ये काही गोष्टींमध्ये अडकला आहात, पण पुढे जाऊन पण हा महिना थोडासा करिअर वाईज बघायला गेलं तर थोडासा अपडाऊन राहील तुमच्यासाठी. गायडन्स काय असेल तुळा राशीसाठी? ओके, मला असं वाटतं की तुम्हाला ब्लेसिंग आहे तुळा राशीवाले, तुम्हाला ब्लेसिंग आहे परमेश्वराची. तुम्हाला तुम्ही ज्याही इष्टदेवतेंना मानता, ओके, त्यांची परिपूर्ण ब्लेसिंग आहे. मग ते तुम्ही ज्यांनाही मानता, स्वामी समर्थांना, साईबाबांना, अगदी कोणालाही माना तुम्ही, तर त्यांची मला असं वाटते तुमच्या पूर्वजांचीही डेफिनेटली तुम्हाला काही ना काहीतरी साथ मला दिसते. तुम्ही कोणत्याही सिच्युएशनमध्ये अडका, मला असं वाटतं तुम्हाला डेफिनेटली त्याच्यातून ते बाहेर काढणार. ओके, तुम्हाला डेफिनेटली बाहेर काढणार आहेत ते आणि तुम्हाला ना ब्लेसिंग आहे. ओके, अवेकनिंग होते तुमचे अवेकनिंग होताना मला दिसते तूळ राशीवाले. आणि तुम्ही ज्या परमेश्वराला, ज्या इष्टदेवतेंना मानता ना, त्यांची ब्लेसिंगच फक्त नाही आहे, त्यांचा परिपूर्ण साथ तुम्हाला, परिपूर्ण सोबत आहेत ते तुमच्या. ओके, त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त राहा. तुम्ही कोणत्याही गोष्टीमध्ये म्हणतो ना आपण एका ह्याच्यामध्ये जरी अडकलो ना, त्याच्यातून व्यवस्थित बाहेर काढण्यासाठी ते डेफिनेटली तुमच्यासोबत आहेत. ओके, आत्ताचा हा मेसेज होता, हा व्हिडिओ, हा मेसेज तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. Okay, thank you so much. कन्या राशीसाठी येणारा जानेवारीचा 2026चा हा महिना कसा असणार आहे? पहिले तर तुमच्यासाठी एनर्जीज, तुम्ही कोणत्या एनर्जीजमध्ये, कन्या राशीवाले कोणत्या एनर्जीजमध्ये असणार आहेत आपण चेक करूया. Okay, balance, six of wands, मला वाटतं तुमचं सेल्फ कॉन्फिडन्स ह्या महिन्यामध्ये खूप वाढणार आहे. बॅलन्स ज्या गोष्टींना प्रयत्न करताय करण्याचा, तर असं मला वाटतं तो बॅलन्स व्यवस्थित येतो तुमच्या लाईफमध्ये. आत्ता सध्या तुम्ही ह्या करंट एनर्जीजमध्ये आहात की तुमच्याकडं कॉन्फिडन्स ह्या महिन्यामध्ये खूप येताना मला दिसतोय. करिअर कसं असेल चेक करूया आपण. ज्यांची कन्या रास आहे त्यांचं करिअर कसं असेल जानेवारीच्या या महिन्यामध्ये 2026मध्ये करिअर कसं असेल कन्या राशीवाल्यांसाठी? कन्या राशीवाले जे पण आहेत तर त्यांचं करिअर कसं असेल? करिअर त्यांचं कसं असेल? ओके, करिअर खूप छान असणार आहे. मला असं वाटतं की तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी, मला असं वाटतं की तुम्ही मॅसेजचं वेट करताय. ओके, एखादा मॅसेज, एखाद्या म्हणजे जॉबसाठी तुम्ही ॲप्लिकेशन दिलेलं असेल किंवा एखाद्या नवीन स्टार्ट काहीतरी करताय, त्या गोष्टीसाठी मॅसेजचा वेट करताय. डेफिनेटली मला असं वाटतं तुमच्याकडे त्या गोष्टी येतात आहे. आता ह्या महिन्यामध्ये मला तर वाटते हा महिना करिअर वाईज बघायला गेलं तर तुमच्यासाठी खूप छान आहे. नवीन नवीन गोष्टी मला तुमच्याकडे येताना दिसतात आहे. वॉन्टची एनर्जीज येते, एस ऑफ वॉन्टची एनर्जीज येते. मला असं वाटतं की तुम्ही नवीन नवीन आयडिया, नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन डिझायनिंग काहीतरी तुमच्या करिअरविषयी थोडंसं तुम्ही तुमचं प्लॅनिंग चाललं आहे असं मला दिसतंय. तुमचं रिलेशन कसं असेल ते चेक करूया. कन्यावाले, कन्या ज्यांची रास आहे त्यांचं रिलेशन चेक करूया की रिलेशन कसं असेल त्यांचं. ओके, ज्यांची कन्या रास आहे त्यांच्यासाठी बघा, जी गोष्ट रिलेशनमध्ये मॅनिफेस्ट करत होता तुम्ही, जी गोष्टीचा प्रार्थना करत होता की ही गोष्ट व्हावी अगदी तुमच्या पार्टनरसाठी, मला असं वाटतं की ती कंप्लीट होईल या महिन्यामध्ये. ते रिलेशन मला तुमचं हॅपीनेसमध्ये येताना दिसते, फॅमिली हॅपीनेसमध्ये येताना दिसते, तुम्ही हॅपीनेसमध्ये येताना दिसते. ओव्हरऑल बघायला गेलं तर लव मेसेज तुमच्यासाठी खूप छान आहे. गायडन्स तुमच्यासाठी आत्ता हा आहे की ज्या गोष्टी जशा चालल्यात ना तशा तुमच्यासाठी खूप छान आहेत आणि तशाच राहू देत. तुमच्यासाठी चेंजेस तुमच्यासाठी काही येणार नाही आहेत, कारण सगळ्या गोष्टी ह्या येतात आहे तुमच्याकडे कन्या राशीवाले. ओके, तुमच्याकडे हॅपीनेस येते लवमध्ये आणि ज्या गोष्टी मॅनिफेस्ट केल्यात तुमच्या पार्टनरसाठी डेफिनेटली त्या पण चांगल्या येताना मला तुमच्याकडे दिसतात आहे. हा मेसेज, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. Okay, thank you so much. ज्यांची मकर रास आहे त्यांना 2026चा जानेवारीचा महिना कसा जाईल? पहिले तर आपण करंट एनर्जी चेक करूया तुमच्यासाठी. करंट एनर्जीज काय असणार आहेत मकरवाल्यांची?
ओके, हा महिना तुम्हाला चांगला जाणार आहे, 50-60% चांगला जाणार आहे मकर राशीवाले. ओके, व्हील ऑफ फॉर्च्यून पण आलेलं आहे. मला असं वाटतं अजून पण थोडंसं तुम्ही कोणत्या तरी गोष्टीमध्ये अडकलाय. ओके, मकर राशीवाले, अजून पण तुम्ही गोष्टींमध्ये अडकलाय, अजून पण तुम्हाला त्या गोष्टीतून बाहेर निघता येत नाही आहे. पण क्वीन ऑफ पेंटिकलचं पण खूप छान कार्ड आलं आहे, व्हील ऑफ फॉर्च्यूनचं पण कार्ड आलेलं आहे. मला असं वाटतं की आहे तुमच्यासोबत गुड कर्मा असावं असंही तुम्हाला वाटतं आणि डेफिनेटली तुमच्याकडे गुड कर्मा येताना पण मला दिसतंय. ओके, ज्या एका सायकलीमध्ये जे तुम्ही अडकत होता, ज्या एका गोष्टीमध्ये अडकत होता, मला असं वाटतं की हळूहळू त्या गोष्टीतून तुम्ही या महिन्यामध्ये निघाल. आत्ता सध्याची करंट एनर्जीच होती तुमची, तुम्ही काय विचार करता, काय थॉटमध्ये आहात, त्याच्यासाठी हा मेसेज होता. आता तुमचं करिअर कसं असेल या महिन्यामध्ये, करिअर आणि प्लस आपण रिलेशन पण चेक करूया तुमच्यासाठी काय असणार आहे. ज्यांची मकर असेल त्यांचं करिअर कसं असेल या महिन्यामध्ये. करिअर खूप छान आहे. पेंटिकल्स, सॉर्टची एनर्जीज आणि जजमेंट. ओके, करिअर खूप छान आहे. मला असं वाटतं नवीन नवीन गोष्टी, नवीन नवीन संधी तुम्हाला करिअरमध्ये खूप चांगल्या मिळाल्या जातील. तुम्हाला जॉब हवा असेल, तुम्हाला एखाद्या नवीन बिझनेस काही तयार करायचं असेल किंवा न्यू कोणतंही न्यू आयडियाज तुम्हाला जे काही करायचं असेल, मला असं वाटतं तुमच्याकडे येताना मला दिसतात आहे. म्हणजे तुम्ही त्या काहीतरी काही ना काहीतरी डिझाईन करताय तुम्ही. आणि हे जे न्यू गोष्ट आहे ना, एक नवीन संधी तुम्हाला मिळते बरं मकरवाले. तुम्हाला खूप चांगल्या गोष्टी तुमच्याकडे येताना करिअरमध्ये मला दिसतात आहे डेफिनेटली. मला असं वाटतं तुमची अवेकनिंग होत्या. ओके, तुमची अवेकनिंग होत्या. तुम्ही एका अशा गोष्टींसाठी एक जागा निर्माण करताय किंवा तुमच्या करिअरमध्ये एक अशी एक जागा स्थानपन्न तुमची चांगली होते ना, जी तुमच्यासाठी आत्ता खूप महत्त्वाची आहे, ती मला असं वाटते होते ती हळूहळू करिअरमध्ये तुमच्याकडे गोष्टी येतील करिअरविषयीच्या. म्हणजे तुमच्या गोष्टी काही हे होत होत्या तर असं मला वाटते करिअरमध्ये चांगल्या गोष्टी मला येताना दिसतात आहे तुमच्याकडे मकरवाले. रिलेशन कसं राहील तुमचं चेक करूया आपण. मकर ज्यांची रास आहे त्यांचं रिलेशन जानेवारी 2026मध्ये कसं राहणार आहे. Queen of wands, okay.
मला असं वाटतं मकरवाले, तुम्हाला थोडंसं फ्रीडममध्ये यायचं आहे. ज्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये, तुमच्या रिलेशनमध्ये तुम्हाला असं वाटतं की सगळ्या गोष्टी थोड्याशा तुमच्या पद्धतीने झाल्या पाहिजे, एक हुकुमशाही पद्धत म्हणतो ना, तसं मला दिसतंय. ओके, तुमच्याकडे तुमच्या पद्धतीने गोष्टी झाल्या पाहिजे असं वाटतंय. कॉन्फिडन्स लेवल तुमचा रिलेशनला घेऊन खूप जास्त वाढणार आहे. मला असं वाटतं तुम्ही आता डाऊटफुल राहणार नाही आहात. म्हणजे पहिले जे तुम्ही ह्याच्यामध्ये विचार करून चालत होता तसं नाही राहणार आहे. तुम्ही सगळ्या गोष्टी क्लिअर करणार आहात. कम्युनिकेशन क्लिअर होताना मला दिसतंय तुमचं रिलेशनमध्ये. द मूनचे एनर्जीज का आल्यात बघूया. ओके, थोडंसं रिलेशन मला असं वाटतं की नाईन ऑफ वॉटची एनर्जी झाले. थोडंसं रिलेशनला घेऊन ह्या महिन्यामध्ये थोडं केअरफुल राहा. का ते पण सांगते. काही लोक काही गोष्टींमुळे थोडंसं तुम्हाला त्रास होऊ शकतो, त्याच्यासाठी थोडंसं केअरफुल राहा. मला असं वाटतं थर्ड पार्टी सिच्युएशन पण मला येताना इथं दिसते किंवा असेल आत्ता सध्या पण तुमच्या लाईफमध्ये, किंवा हे थोडंसं कंटिन्यू पण राहू शकतं या महिन्यामध्ये असं मला दिसते. तुम्ही फ्रीडममध्ये या रिलेशनला घेऊन, तुम्ही बांधून राहू नका त्या रिलेशनमध्ये. जास्त करून जास्त त्या रिलेशनला बांधून राहिलात तर तुम्हाला पुढे गोष्टी कंटिन्यू करता येणार नाहीत. त्याच्यामुळे जास्त बांधून न राहता तुम्ही जेवढं फ्रीडममध्ये याल ना तेवढं त्या एन्झायटिंग गोष्टीपासून, थर्ड पार्टी सिच्युएशनमधून तुम्हाला म्हणजे फरक नाही पडला पाहिजे त्या गोष्टींचा. ओके, या महिन्यामध्ये रिलेशन ओव्हरऑल बघायला गेला तर 50-50% तुमच्यासाठी चांगले आहेत. करिअरमध्ये खूप छान आहेत तुमच्यासाठी. आणि तुम्ही सडन काय विचार करताय त्याच्यासाठी सुद्धा हा महिना खूप खूप चांगला आहे. ओके, हा मेसेज, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. Okay, thank you so much.